श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नशीब हे आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण होत नसते, तर केवळ माणूस प्रत्यक्षात स्वतःचे नशीब स्वतः घडवत असतो. नशिबात असेल तसे घडेल ही गोष्ट खरी नसून पण जे करू त्याचप्रमाणे नशीब घडेल हीच गोष्ट खरी आहे. जसे कर्म कराल तसे नशीब घडेल हे गोष्ट लक्षात ठेवा. देव म्हणतात, तुम्ही आयुष्यात किती माणसे जोडली यावरून तुमची श्रीमंती कळते. तुमची फसवणूक झाली यात तुमची काही चूक नाही, चूक त्या लोकांची आहे ज्यांना तुमच्या विश्वासाची किंमत कळाली नाही. प्रेमळ भक्तांनो, आज तुम्हाला मामांचा दैवी संदेश दुर्लक्ष करायचा नाही. देव आज स्वतः तुमच्यासमोर ह्या दैवी संदेशाद्वारे आले आहेत, त्यामुळे आज देवांना दुर्लक्ष करू नका. देव म्हणतात, स्वभाव म्हणजे पूर्णपणे रंगाची पेटी. कधी कुठला रंग पूर्णपणे सांडेल, कधी कुठला रंग मिसळेल याचा अंदाज कधी बांधता येत नाही. फक्त स्वतःचे रंग रंगवताना इतरांचे चित्र नाहक बिघडणार नाहीत याची जमेल तितकी काळजी घेतली की आपले रंग देखील छान पूर्णपणे खुलत असतात. लक्षात ठेवा, एखादी चूक दुरुस्त करण्यासाठी जर तुम्ही काही करू शकत नसाल तर एखादी तक्रार करण्याचा पण तुम्हाला काही अधिकार नाही. लक्षात ठेवा. देव म्हणतात, जो व्यक्ती पूर्णत्व प्रत्येकाला तक्रार करत असतो तो व्यक्ती आयुष्यात काही करू शकत नाही. मात्र जो व्यक्ती तक्रार न करता स्वतःवर विश्वास ठेवून पुढे सरकतो तो व्यक्ती पुढे जातो. लक्षात ठेवा, तुमचा काळ चांगला असतो तेव्हा तुमच्या चुकाही हसत हसत स्वीकारल्या जातात, परंतु जेव्हा वाईट काळ येतो तेव्हा तुमचा विनोद ही गांभीर्याने घेतला जातो. म्हणून या जगाच्या ब्रह्मांडात राहू नको, कारण वेळेनुसार हे जग पूर्णपणे विचार बदलत असते. विश्वास ठेवायचाच असेल तर मामांवर ठेवा, कारण अडचणीच्या काळी ते नक्कीच तुम्हाला न सांगता धावून येतील. देव म्हणतो, नशिबावर अवलंबून राहणं सोड आणि स्वतः संघर्ष कर. लक्षात ठेवा, प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला पूर्णपणे काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, पूर्णपणे तुम्ही नाही.
जेव्हा तुम्ही काहीच करत नाही तेव्हा फक्त एकच करा, ते म्हणजे प्रयत्न. जर तुम्हाला प्रयत्न करायचे असतील तर आत्ताच देवांना म्हणा, होय मामा, मी आता प्रयत्न करण्याकरिता तयार आहे. देव म्हणतात, काही कर पण गुणवत्ता पूर्ण कर. ज्या क्षेत्रात तू जाशील त्यात जीव ओत आणि त्यात सर्वोच्च स्थानी पोहोच. मी प्रत्यक्ष तुला साथ देईन. लक्षात ठेव, जीवनात प्रत्येक क्षेत्रात कष्ट इतक्या शांततेत कर की यश धिंगाणा घातले पाहिजे, म्हणून कष्ट शांततेने कर. काही झाले तरी तुला यशाचा मार्ग सोडू नको. संकटे आली, अडचणी आल्या, कितीही मोठा विरोध झाला, अपमान झाला, कोणी नावे ठेवली, पूर्णत्व पाय वडली, थक पूर्णपणे चेष्टा मस्करी केली, अडवले, थांबवले, काहीही होवो, चांगल्या कामात निर्लज्ज हो. मान सन्मान, इगो, मोठेपणा, अहंकार सर्व काही सोड. फक्त ध्येय गाठणे हे मनात ठेव. शेंडी तुटो वा पारंबी, ध्येय गाठायचे म्हणजे गाठायचे, कारण देवांना तुम्ही यशस्वी पाहण्याची इच्छा आहे. त्यामुळे देवांचा विश्वासघात करू नका. देव म्हणतात, आयुष्यात जिंकायचे असेल तर असे जिंक की जणू जिंकण्याची पूर्णपणे सवय झाली आहे आणि हाराल तर असे हार की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हारला आहेस. देव म्हणतात, आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नको, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटांवर अशा प्रकारे तुटून पड की जिंकलास तरी इतिहास आणि हरला तरी इतिहास घडला पाहिजे. विश्वास ठेव, तुझ्या प्रत्येक अडचणीत मी साथ देत असतो. मनुष्याची जीभ उत्तम चित्रकार आहे, कारण तिने जे बघितले नाही तेही ती उत्तम रंगवून सांगू शकते. म्हणून त्या पूर्णपणे जिभेला नियंत्रण ठेवणे गरजेचं असते, लक्षात ठेवा. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ बाळा, आयुष्यात तू घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच तुझा चुकीचा नसतो. फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द तुझ्यात असली पाहिजे. जर तुझ्यात ती जिद्द असेल तर तू ती पूर्ण करशील. आणि मी तुला एक गोष्ट गुप्त सांगतो, तुझ्यामध्ये ती जिद्द आहे, फक्त तू स्वतःला कमी लेखू नको. ठाम राहायला शिक. निर्णय जरी चुकला तरी काही हरकत नाही. फक्त मामांच्या दैवी शक्तीवर आणि स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही आणि कसेही करता येते.
गर्दी नेहमी सहज वाटणाऱ्या मार्गावर चालते, परंतु याचा अर्थ असा नाही की गर्दी नेहमीच योग्य मार्गावर चालत असते. तुला स्वतःचा मार्ग निवडावा लागणार, कारण तुला तुझ्यापेक्षा चांगले कोणीही ओळखू शकत नाही, तुला देखील माहीत आहे. अभिनंदन, देवांनी तुम्हाला ओळखले आहे, त्यामुळे हा संदेश देवांनी तुमच्यापर्यंत पाठवला आहे. देव म्हणत आहेत, जी व्यक्ती पूर्णत्व तुमच्या प्रगतीवर जळते तिचा तिरस्कार कधीही पूर्णपणे करू नको, कारण ती व्यक्ती तुला उत्कृष्ट समजून तुझ्यावर जळत असते. यापुढे पूर्णत्व नशिबावर अवलंबून राहू नको, कारण नशीब हे पूर्णत्व साथ देईल अगर न देईल, मात्र तुझा संघर्ष, जिद्द आणि मेहनत ही तुला नक्की साथ देईल. हिंमत एवढी मोठी ठेव की तिच्यासमोर नशिबाला पण झुकावे लागणार. प्रत्येक व्यक्तीला धुक्याने एक छान गोष्ट शिकवली आहे. जर तुम्हाला जीवनाचा पुढील रस्ता कोणता आहे, कसे वळण आहे हे पूर्णत्व तुम्हाला दिसत नसेल तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणं खरोखरी व्यर्थ असतं. कारण एक एक पाऊल टाकत चला, कारण रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. ही गोष्ट धुक्याकडून शिकायला प्रत्येकाला शिकावी लागणार. समोरचा तुला काय समजतो हे जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं, नाहीतर तू नाते सांभाळत बसतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाली खेळून जातो आणि तुला दुखी करतो. सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय सगळेजण तुच्छ वाटायला लागतात. जेव्हा दुःखाची चाहूल लागते तेव्हा ती धुंदी उतरायला लागते, पण तोपर्यंत बरेच नाती आणि पूर्णपणे सर्व काही संपले असते. जोपर्यंत पूर्ण सत्य माहीत नसतं तोपर्यंत शांत राहणं योग्य आहे, कारण पूर्णपणे पूर्ण असत्यापेक्षा अर्ध सत्य जास्त घातक असतं. लक्षात ठेवा, दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक म्हणजे मनाचं बाळपण आणि अंतःकरणातलं देवपण. हे संपलं की माणूस संपला म्हणून समजून जावा. जीवनात परिस्थिती नावाची शाळा प्रत्येक व्यक्तीला योग्य शिक्षण देते आणि ही शाळा देव प्रत्येकाच्या जीवनात एकदा ना एकदा घेत असतो. उमेद ही मनाच्या पूर्णपणे उंबरठ्यावरील अशी आशा आहे की जी नेहमी तुला दिलासा देऊन हळू सांगते, सगळं चांगलं होईल, फक्त विश्वासाने पुढे पाऊल टाकत चल. आयुष्यात कुणासोबत कितीही चांगले वाग, तू नेहमीच कुठेतरी कमी पडतो, कारण लोकांना फक्त चुका दिसतात पण लावलेला कवाही जीव दिसत नाही.
लक्षात ठेवा, देव म्हणतो तीच नाती फार छान असतात ज्यात मी आम्ही नव्हे आपण असतो. कारण पूर्णपणे ॲटिट्यूड दाखवला तर तुम्हाला कोणी विचारणार नाही, पण स्माईल देऊन बघा, आयुष्यभर तुम्हाला कोणी विसरणार नाही. लक्षात ठेवा, माली दररोज रोपांना पाणी देतो, पण फळ फुले फक्त त्याच ऋतूप्रमाणेच येतात. म्हणूनच आयुष्यात संयम ठेवा आणि पूर्णपणे प्रयत्न करा. संयम हा ठेवलाच पाहिजे, कारण प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ असते आणि योग्य वेळ आल्यानंतर ती गोष्ट देव तुम्हाला देत असतो. त्यामुळे संयम ठेवा. राग आल्यावर ओरडायला कधीच ताकद लागत नाही. राग आल्यावर खरी ताकद लागते ती शांत बसायला. लक्षात ठेवा, शब्द येतात हृदयातून, पण अर्थ पूर्णपणे निघतात डोक्यातून. तुमच्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसतं ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करा, भले ते कर्म असो किंवा व्यक्ती. देव म्हणत आहे, पूर्णपणे आता चिंता करणं थांबव आणि माझा हा दैवी संदेश पूर्ण पाहण्याचा प्रयत्न कर. लक्षात ठेवा, चालून पाय थकायला नको म्हणून डोकं चालवत चालवत चालवतो तोच खरा माणूस असतो. स्वतःसाठी पूर्णपणे जसे आहात तसेच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधी विसरणार नाही आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा कधी होणार नाही. म्हणून प्रत्यक्ष लोकांचा विचार करत जाऊ नको, कारण प्रत्यक्ष ज्या व्यक्तीला तू आपलं म्हणतो तीच खरं पूर्णपणे तुझी नसते. देव म्हणतो, काळजी करणं थांबव आणि माझ्यावर विश्वास ठेव. लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात एखाद्या व्यक्तीला तुमचे गरज बनवू नका, कारण जेव्हा ते बदलतात तेव्हा त्या व्यक्तीचा राग कमी आणि स्वतःचा राग जास्त येतो. स्वतःसाठी पूर्णपणे असे आहात तसेच जसे आहात तसेच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं अजिबात होऊ नका. ज्याला तुम्ही पटला तो तुम्हाला कधी आयुष्यात विसरणार नाही आणि सोडणार नाही. ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्या समोर जीव जरी तुम्ही ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करणं थांबवा आणि स्वतःवर पूर्णपणे विचार करा आणि पूर्णपणे पुढे चालत राहा. पुढल्या पानावर काहीतरी भारी लिहिलं असेल या आशेवर मागची पानं झाकत जाणं म्हणजे आयुष्य असतं.
विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्याचे पुढील पान पूर्णपणे चांगले देवांनी लिहून ठेवले आहे. म्हणून विश्वासाने पुढे पाऊल टाकत चला, कारण पुढील पाऊल टाकाल तरच तुम्ही पुढील रस्त्यावर जाल. देव म्हणतो, सुंदर चरित्र आणि कर्तव्य कोणाकडूनच उसने मिळत नाही, ते फक्त स्वतः निर्माण करावे लागते. लक्षात ठेवा, काही नाती अशी असतात की त्या ज्यांना जोडता जोडता माणूस स्वतः मोडून जातो. म्हणून प्रत्यक्ष नाती जपायला जाऊ नको, फक्त स्वतःला एकदा वेळ दे आणि यशस्वी हो. विश्वास ठेव, मी प्रत्यक्ष तुझ्यासोबत उभा आहे, म्हणून चिंता करणं थांबव. लक्षात ठेवा, देव आज तुम्हाला लाख मोलाचा सल्ला देत आहेत. मिळालं सुख तर उपभोगायचं असतं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं असतं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा पूर्णपणे असावी, लक्षात ठेवा. देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, आजचा माझा दैवी संदेश तू दुर्लक्ष करू नको. लक्षात ठेव, तुला काल नाही जमलं म्हणून आज धीर सोडू नको, कारण प्रत्येक दिवस एक तुझ्यासाठी नवीन संधी असते. काही गोष्टींना वेळ लागतो, पण त्या नक्की एक ना एक दिवस पूर्ण होतात. फक्त त्याआधी तू हार मानू नको, कारण प्रयत्न करणं तुझ्या हातात असतं, पण ते करत राहायचं असतं, हे पूर्णपणे लक्षात ठेव. तुला स्वतःला बदलावं लागेल. तुला पूर्णपणे तुझ्या स्वप्नांसाठी काही कठोर निर्णय हे नक्की घ्यावे लागतील. तेच तेच करून काही होणार नाही. विचार बदलावे लागते, पूर्णपणे रिस्क घ्यावे लागेल. जे नाही जमणार ते जमावं लागेल, मार्ग बदलावा लागेल, मनापासून थोडं वेगळं राहावं लागेल, तेव्हाच तू जे पाहिजे ते मिळवू शकतो. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचे म्हटले तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणे का सोडायचे? दुःख आहे म्हणून जगणे का सोडायचे? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचे, आतून रडतानाही दुसऱ्याला हसवण्याचे पूर्णपणे याला जगणे म्हणतात, लक्षात ठेवा. पुस्तकाचे आणि जीवनाचे व्याकरण अगदी सारखे असते, लक्षात असू द्या. जर का जीवनात आणि पुस्तकात शब्दांची निवड चुकली तर वाक्य बिघडतात आणि जर का माणसाची निवड चुकली तर पूर्ण जीवन बिघडते. म्हणून योग्य विचार योग्य वेळी केल्यानंतर माणूस कधी दुःखी राहत नाही.
आयुष्यात तुम्ही कोणाची तरी सोबती हवी असते, कधी मैत्री हवी असते, कधी प्रेम हवे असते. प्रेमाची साथ कधीही तुटते, पण मैत्री मात्र चिरकालीन असते. प्रेमाची साथ तुटल्यावर आयुष्य विस्कटते, पण मैत्री मात्र आयुष्याची घडी नव्याने घालते. लक्षात असू द्या, वाणी आणि पाणी जपून वापरा, कारण वाणीमुळे तुमच्या वर्तमान काळ व पाणीमुळे तुमचा भविष्यकाळ सुरक्षित राहणार आहे. प्रेमळ भक्तांनो, आज तुम्हाला देवांचा दैवी संदेश दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करायचा नाही, तर आजचा मामांचा दैवी संदेश पूर्ण पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. देव म्हणत आहेत, लक्षात ठेव, जीवन जगायचे असेल तर पाण्यासारखं जग, कोणाशीही मिळ मिसळ एकरूप हो, पण स्वतःचं महत्त्व कधीही कमी होऊ देऊ नको. लक्षात ठेवा, काट्यांनी भरलेल्या रस्त्याने चालताना एका व्यक्तीने तक्रार तो व्यक्ती करत होता, कारण त्याच्या पायात एक चप्पल नव्हती. समोरून पायच नसलेल्या माणसाला जाताना त्या व्यक्तीनं पाहून जाणीव झाली की तो भाग्यवान आहे. लक्षात ठेवा, परमेश्वराने जे दिलं आहे त्यात समाधानी माना, आयुष्य फार सुंदर वाटेल, नाहीतर अपेक्षा कधीही संपणार नाहीत. गर्व सांगत असतो, सर्व काही मिळालं की पूर्णपणे समाधान मिळेल. मन सांगत असते, समाधान मोन, तुला सर्व काही मिळेल. जो व्यक्ती समाधानी असतो तो व्यक्ती आयुष्यात प्रत्येक काळी आनंदी असतो. म्हणून समाधानी राहा, आयुष्यात काही कमी पडणार नाही. देव म्हणतात, अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला पूर्ण आयुष्यभर सुखात ठेवते. लक्षात ठेवा, स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी जर तुम्हाला स्वतःची सावली निर्माण करायची असेल तर डोक्यावर ऊन झेलण्याची तयारी तुमची असली पाहिजे. लक्ष एकाग्र करून शोधावे समाधान, पूर्णपणे विनाशाचे शक्य नसे होणे ते महान. गरजेपेक्षा जास्त मिळतं त्याला नशीब म्हणतात. सर्व काही असून रडवतं त्याला दुर्दैव म्हणतात आणि थोडं कमी असूनही आनंद देतं त्याला समाधान म्हणतात. गरजेपेक्षा जास्त चांगलं बन, गरजेपेक्षा जास्त अपमान करून घेणारं ठरतं. देव म्हणतात, अपमानाचे उत्तर एवढे नम्र दे की अपमान करणाऱ्या स्वतःची पूर्णपणे लाज पूर्णपणे वाटली पाहिजे.
पुढल्या पानावर काहीतरी भारी लिहिलं असेल या आशेवर पुढे जाणं यालाच आयुष्य म्हणतात. देव म्हणत आहेत, आजचा हा माझा दैवी संदेश अजिबात दुर्लक्ष करू नको. लक्षात ठेवा, प्रयत्न करताना चुका होतात, चुकांमधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून व्यक्तीला मिळतो तो म्हणजे यश. आणि यश मिळाल्यानंतर सर्व काही तुम्हाला प्राप्त झाले म्हणून समजून जावा. प्रेमळ भक्तांनो, जर तुम्हाला देवांच्या शक्तींवर आणि पूर्णपणे योजनांवर विश्वास असल्यास आत्ताच हा संदेश पुढे ऐकत चला. तुम्ही कितीही चांगले शब्द वाचा, कितीही चांगले शब्द ऐका किंवा कितीही चांगले शब्द बोला, पण ते शब्द जोपर्यंत तुझे भलं करत नाही तोपर्यंत तू ते चांगले शब्द आचरणात आणत नाही. तुझ्या अंतर्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत राहणार मी. फक्त माझ्यावर विश्वास ठेव, मी प्रत्यक्ष तुझा आहे. प्रेमळ भक्तांनो, मामा म्हणतात, प्रत्यक्ष मी तुझ्या प्रत्येक अडचणीत उभा आहे तुझ्यासोबत. फक्त माझ्या प्रत्येक शक्तींवर आणि योजनांवर निस्वार्थपणे विश्वास ठेव. प्रत्येक समस्येवर तीन उपाय असतात. एक तर स्वीकारणे, दुसरे बदलणे आणि सोडून देणे. मामा म्हणतात, माझ्या प्रेमळ बाळा, आजचा माझा हा दैवी संदेश अजिबात दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नको. जर आज माझा संदेश दुर्लक्ष करशील तर तुझ्या जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्णपणे वाढतील, मात्र कमी होणार नाही. बाळू मामा म्हणतात, यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, ते म्हणजे प्रत्येक दुसऱ्या व्यक्तीचं झालेलं भलं पाहण्याची ताकद तुझ्या मनात असली पाहिजे. जर ती ताकद तुझ्या मनात असेल तर तू यशस्वी नक्कीच होशील, हा विश्वास असू दे. जो असे कारण सर्व सृष्टीशी, आकाराने जो लावी भक्तीशी, भुलवी मनाच्या दंभ युक्तीशी, असा अविनाशी मामा माझा. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी, तिथून साथ देतो मी तुझी. जाणीव ठेव शुद्ध मनासी, काय व्यर्थ बरलतो, कशाची असो भूक त्यासी, तू पुढे काय ठेवितो.
देव म्हणतात, मोठा अधिकार, संपत्ती यांचा चिरकाल पूर्णपणे भरवसा मानू नये. ऐहिक जीवनाचे नक्षत्र स्वरूप जाणावे, निष्काम कर्म करावे. भिवू नको, मी तुझ्या सोबत आहे. प्रत्येक अडचणीत मी तुला साथ देत आहे. विश्वास ठेव, अडचणी आयुष्यात नव्हे तर तुझ्या मनात असतात. ज्या दिवशी मनावर तू विजय मिळवशील त्या दिवशी आपोआप नवीन नवीन मार्ग तुझ्या समोर निघत जातील. खूप अडचणी आहेत तुझ्या जीवनात, परंतु त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त मामांमुळेच येते. लक्षात ठेवा, तू कोणाला कधी फसवू नको. मी तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक कधी होऊ देणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. त्यामुळे या क्षणी नकारात्मक विचार करणे थांबवा आणि सकारात्मक विचारांकडे लक्ष केंद्रित करा. जो व्यक्ती सकारात्मक विचार करतो तोच व्यक्ती जीवनात पूर्णत्व पुढे जातो, लक्षात असू द्या. बाळू मामा म्हणतात, जीवनात ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही आणि माझ्यासाठी सर्व काही शक्य आहे. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतो कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव नक्कीच येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. एकदा म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. शुद्ध अंतःकरण पूर्णपणे असू द्या. नामानेच मन अंतरंगात प्रवेश करून स्थिर बनते. नामाने काळजी वाटणे नाहीसी होते, मग तळमळही आपोआप जाते. त्यामुळे नामस्मरण सुरू असू द्या. जो व्यक्ती निस्वार्थ मनाने मामांचे नामस्मरण करतो तोच व्यक्ती जीवनात प्रत्यक्ष आनंदी असतो, नाहीतर व्यक्ती आनंदी असू शकणार नाही. गरीबाला केलेले दान आणि सद्गुरू बाळूमामांचे मुखात घेतलेले नाव कधी वाया जात नाही. कोणी नावे ठेवली तर थांबायचे नसतं. तू तुझं चांगलं काम प्रत्यक्ष करत जायचं असतं. देव म्हणतात, मला कधीच सांगू नको की तुझ्या अडचणी किती मोठ्या आहेत. त्या अडचणींना सांग की तुझा देव किती मोठा आहे. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधी बाउन्स होणार नाही. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.
मामा म्हणतात, विचारांवर लक्ष ठेव, त्याचे शब्द होतात आणि शब्दांवर लक्ष ठेव, त्या पूर्णत्व कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेव, त्या सबबी बनतात आणि सबबींवर लक्ष ठेव, त्यातून चरित्र घडते. चरित्रावर लक्ष ठेव, ते तुझे भविष्य घडते. जेथे नाम आहे तेथे मी प्रत्यक्ष तुझ्यासोबत उभा आहे. नामस्मरण असू दे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. मी दिसत नसलो तरी मी वाऱ्याच्या स्वरूपात किंवा सावलीच्या स्वरूपात, प्राण्याच्या स्वरूपात किंवा कशाच्या देखील स्वरूपात मी नक्की तुझ्या सोबत असतो. मात्र मी तुझ्या सोबत असतो, त्यामुळे नामस्मरण करणं सोडू नको. तू चांगले कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. असे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी पूर्णत्व जबाबदारी आहे आणि मी माझी जबाबदारी पूर्णत्व निभवतो हे तुला देखील ठाऊक आहे. बंधन नाही बाळू मामांच्या नामाला, अंतही नाही मामांच्या कृपेला. कोठेही कसेही घ्यावे बाळू मामांचे नाम, राहतील बाळूमामा पाठीशी ठाम. त्यामुळे एकदा जरूर म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.